आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा व सदैव ताज्या बातम्या पाहण्यासाठी जुळून राहा बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूज सोबत. मी BM Gurav आपल्याकरता घेऊन आलेलो आहे आज. आपण आहोत आता खानदेश आणि मराठवाड्याच्या सीमेवरील सोयगाव, जिल्हा संभाजीनगर या जाणाऱ्या रोड रस्त्यावर. हा आहे देऊळगाव गुजरी जवळचा सोयगावच्या हद्दीमधला पूल. या पुलाचा जो स्वरूप काढायला पाहिजे, तो समोर जो लिंब दिसतोय, ते झाड दिसतंय, ती गाडी जात आहे सफेद, तिथून याचा स्वरूप काढायला पाहिजे, उंची घ्यायला पाहिजे होती. हा पुलाचं काम करणारा ठेकेदार अपुरं काम करून पळून निघून गेलेला आहे. सर्व पाणी इथे साचलेलं आहे. या समोरच्या घरामध्ये पाणी जातं, राहतं घर आहे इथे, या घरात पाणी जातं. इकडे समोर समोर लेवल झालेली आहे, पण या पुलाची लेवल झालेली नाही. असं हे बोगस आणि चालचलाऊ काम करून हा ठेकेदार निघून गेलेला आहे. पूर्ण या उतारावरून माझ्या हाताच्या समोरून पाहतात, पूर्ण पाणी इकडे उतरतं आणि या रोडकडे इकडे येतं. आल्यानंतर जे जमतं या घरामध्ये जातं, दुकानात जातं, शेतात जातं. असं हे रोड रस्त्याचं काम आहे. दोन दोन मंत्री या विभागाला लाभलेले आहे. माजी मंत्री खासदार रावसाहेब दानवेचा हा मतदारसंघ आहे, सत्तार सेठचा हा विधानसभेचा मतदारसंघ आहे. काही या दोन्ही मंत्र्याचीही या मतदारसंघातील गावावर काही लक्ष नाही. कसं झालं आहे पुलाचं काम, किती स्वरूप पाहिजे, काय आहे ठेकेदाराचं स्वरूप, कसं काम करायला पाहिजे होतं ठेकेदारानं, काही या दोन्ही मंत्र्यांचं लक्ष नाही. जिल्हा परिषदचे अधिकारी असतील, बेंडसीचे अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, सोयगाव विभागाचे असतील, सिल्लोड विभागाचे असतील, काम होईपर्यंत या रोड रस्त्याने फिरकत नाही. आणि असे असे खड्डे पडतात. पुढे आपण पाहत आहोत गाडी येते, आपण पुढे पाहत आहोत आता ही गाडी पहा कशी पाण्यामधून येते, कशी परिस्थिती या गाडीची. अशी परिस्थिती आहे सोयगाव सिल्लोड मतदारसंघाची. दोन दोन माजी मंत्री लाभलेले या मतदारसंघाला, अशी परिस्थिती आहे. ही आज पावसाळ्यातच नाही, हमेशा करता अशीच परिस्थिती असते या परिसराची.
लवकर काढून टाक.